साताऱ्यातील शिक्षिकेसह पाच मैत्रिणींची गुंतवणुकीच्या नावाखाली फसवणूक, ओळखीचा फायदा घेत 23 लाख रुपयांना गंडा, पोलिसांकडून संशयितास अटक. सातारा शहरातील महिला शिक्षिकेसह तिच्या पाच मैत्रिणींना बजाज व एचडीएफसी फायनान्समध्ये गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देतो असे आमिष दाखवून विश्वासात घेत एकाने 22,50,000 रुपयांना गंडा घातला आहे. या प्रकरणी शिक्षिका संगीता चंद्रकांत हेंद्रे यांनी दिलेल्या तक्रारीवरून योगेश मदन धोंगडी, राहणार शनिवार पेठ, सातारा याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, गेल्या वर्षी एप्रिलमध्ये संगीता हेंद्रे यांची ओळख योगेश सोबत झाली. त्याने हेंद्रे यांना बजाज व एचडीएफसी मध्ये फायनान्समध्ये काम करतो असे भासवून गुंतवणुकीचे आमिष दाखवले. चांगला परतावा देतो असे सांगून विश्वासात घेतले. हेंद्रे यांनी वेळोवेळी 9 लाख रुपयांची गुंतवणूक केली. नंतर त्यांच्या मैत्रिणी श्वेता हरी जाधव यांनीही 3 लाख, आसावरी हेमंत रानडे यांनी 2 लाख, वर्षा शशिकांत चिंचणे यांनी 4,50,000, नीलम सुनील नेसे यांनी 3 लाख रुपये असे 6 जणींनी मिळून 22,50,000 रुपयांची गुंतवणूक केली. यावर त्यांना परतावा मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी पैसे परत मागितले. मात्र ते पैसे देण्यास योगेश टाळाटाळ करू लागल्याने फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यामुळे त्यांनी योगेश विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्याला अटक केली असून 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.